चला तर आज तुम्हाला हरतालिका व्रताची कथा सांगते. हे व्रत कुमारिका आणि महिला करत असतात. हरतालिका कथा ही भविष्य पुराणामधील हरगौरी संवादात आली आहे. देशाच्या अनेक राज्यामध्ये हरतालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला केलं जाणारं हे व्रत. ह्या दिवशी स्त्रिया लवकर उठून स्नान करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात. पूजेसाठी चौपाटावर केळांच्या पानांचा मंडप करून त्यामध्ये वाळूचे शिवपिंड तयार करतात किंवा शिवपार्वतीच्या प्रतिमा ठेवतात. यावेळी बहुतेक स्त्रिया आणि मुली या उपवास करतात. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात आणि भजन कीर्तन करतात आणि शेवटी ही कथा हरतालिकेची ऐकली जाते आणि आरती म्हटली जाते. चला तर आपण पण ऐकूया हरतालिकाची ही कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले की महाराज, सर्व व्रतामध्ये चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले की जसा नक्षत्रामध्ये चंद्रश्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवामध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो आणि तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. तर ते व्रत मी तुला सांगतो, ते व्रत तू ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहान असताना मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं होतं. 64 वर्ष तर झाडांची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले की तुझी कन्या उपवर झाली आहे, ती तुम्ही विष्णूंना द्यावी. ते तिच्या योग्य असा वर आहे. त्यांनीच मला तुमच्याकडे पाठविले आहे, म्हणून मी येथे आलो आहे. हे ऐकून हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट मान्य केली. नंतर नारद मुनी तेथून निघून विष्णूंकडे गेले व त्यांनी ही हकीकत त्यांना कळविली. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला आवडली नाही, तू रागवली.
तू रागवलेली बघून तुझ्या सखीने तुला रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू तिला सांगितलं की महादेवांवाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूंना देण्याचे कबूल केले आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने एका घोर अरण्यात तुला नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपास केला. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापन केली व त्याची पूजा केली. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. त्या दिवशी रात्री तू जागरण केलं आणि त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तेथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणालीस की तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय माझी दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारण केलं. इतक्यात तुझे वडील तेथे आले. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व झालेली कथा त्यांना सांगितली. पुढं त्यांना तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी ह्या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. ह्याला हरतालिका व्रत असं म्हणतात व ह्याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरणं बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावी. षोडशोपचाराने त्याची पूजा करावी व मनोभावे प्रार्थना करावी. हे व्रत स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी व पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात. ह्याच व्रतामुळे पार्वतीला भगवान शंकर पती म्हणून मिळाले. या व्रताने पार्वतीला तिच्या सखींनी तपश्चर्येसाठी नेले म्हणून पार्वतीला हरतालिका असे नाव मिळाले. तुम्हाला कशी वाटली हरतालिका व्रताची कथा? आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक शेअरचं बटन नक्की प्रेस करा आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.